ओम नमो आद्य दैवता, गुरु माता पिता संत चरणी माथा, थोर सज्जन भारतवासियास देशासाठी लावला जानी गळफास, मुक्त हो करण्या भारत देशात शाहिरी मुद्र्याने करतो
दान दीनी शाहीर ध्यान करत प्रणाम कीनी दीन दीनी.
मोठमोठे संत जन्मले सांगून गेले, नाही ऐकिले नाही ऐकिले, पुढे व काय आले त्यांच्या नशिबात, त्यांनी ऐकलं नाही त्यांनी.
पुढे
पुढे काय आले त्यांच्या नशिबात, घराणा केला पूर्ण बरबाद, दोष नशिबाला हाताने घात दिली दोष
नशिबाला हाताने घात दिली, नशिबाला देव हाताने घात दिली दीन दीनी.
देतो का नाही आपण? कसं होतं देवा, कसं झालं? आणि मग हे व्यसन कसं लागतं? देवाला आपण दोष देत बसतो, पण संतांनी सांगितलं समुद्र मंथन करता करता किती रत्न निघाले. गायकर बंधू, समुद्र मंथनातून किती रत्न निघाले? त्यापैकी एक मदिरा, मदिरा नावाचं तिथे दैत्य घेऊन पळाले. नाही, अमृत दैत्य घेऊन पळाले होते, पण मग त्यांच्यात वाटाघाटी झाल्या, काय व्हायचं ते असू द्या, पण मात्र हे मदिरा दैत्यांना आवडून गेलं आणि ते त्यांचं पेय झालं. असं एक आख्यायिका आहे, काय आहे काय नाही, असू द्या, जाऊ द्या तिकडं. पण मित्र हो, या गोष्टीने आतापर्यंत कुणाचंही भलं झालेलं नाही. आमच्या सारख्याच्या समोर आमच्या गावात पन्नास पन्नास एकरावाले आज लोकांच्या घरी साला महिन्यानं त्यांच्या वडिलांनी एवढ्या चुका करून ठेवल्या, अशी परिस्थिती झाली. व्यसन कसं लागतं? प्रथम दोस्ती भवली, प्रथम दोस्ती भवली, गोडी लावली, फुकाची भली फुकाची भली, मौज ती वाटे तया पिण्यास, अशाने व्यसन जडती लोकास, मित्रच होती गळ्याचा फास मित्रच.
दे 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 तयाचा फास दे दे, मित्राचा होती तयाचा फास दे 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 दे.
आईच्या पोटातून कोणी व्यसन घेऊन आला आतापर्यंत कधी ऐकलं? कधीच नाही. लेकराचे पाय उंबरठ्याच्या बाहेर पडल्यापासून आईची छाया असते, बाप त्याच्याच कामात असतो आणि खऱ्या अर्थाने लेकरू या आईकडूनच घडल्या जात असतं. पण आज परिस्थिती उलटी आहे. लाड एवढा वाढला, सहा महिन्याच्या लेकराला त्याला आडवा करून मोबाईल त्याच्या समोर ठेवला जातो. वस्तुस्थिती आहे. अनेक लहान लहान मुलांच्या मेंदूवर त्याचे परिणाम होत आहेत आणि ज्यावेळेस तो मुलगा वर्षा दोन वर्षाचा होतो तेव्हापासून ती सवय लागते आणि नंतर तो मुलगा मोबाईल सोडायला तयार होत नाही. तो म्हणून अशा वस्तू आपल्या हाताने जर आपण लावत असू किंवा हा झाला मोबाईलचा प्रश्न. पण एखादा पिणारा बाप आपल्या मुलाला लाड लाड जर फिरवत असेल, त्याच्या तोंडाची दुर्गंधी जर त्या मुलाच्या श्वासात जात असेल, एक प्रक्रिया सुरू होते. प्रक्रिया तशी तर रक्तातूनच प्रक्रिया, पण अनेक अशाही काही घटना आहेत. लोक काही दारू पिऊन झिंगून झिंगून मेले, पण त्यांची लेकरं आज समाजात चमकत आहेत. अशाही घटना आहेत. खरं संस्कारावर येतं माणसाचं. म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस प्रथम आपल्या घरातून संस्कार, नंतर मुलं किशोर वयात येतात, किशोरचे तरुण वयात येतात, त्यावेळेला आपले मुलं काय करतात, कुणाबरोबर आहे, शाळेत मित्र कसे आहे, एकही बाप याचं उत्तर देणार नाही की आम्ही जाऊन बघितलंय म्हणून, याची चाचपणी करतोय म्हणून. अरे विद्यार्थी दशेतले मुलं खर्चायला पैसे नाही म्हणून मर्डरच्या सुपाऱ्या घेतात, हे आज पाहायला मिळतंय या ठिकाणी. का लक्ष नाही दिलं आई बापाला. म्हणून बाबा.
हो, जुनी म्हण इकडं आहे, मला सांगता येणार नाही. निस उसवलेल्याला दोरा भरता येतो, पण कणीस निसून जर वर आलं की पुढे आत जात नाही. लक्षात घ्या, जोपर्यंत ओला चिखल आहे त्या चिखलाच्या अनेक मूर्त्या आपण बनवू, पण तो चिखल जर वाळला त्याचं काही बनणार नाही, त्याचा दगडच राहील. हे लक्षात घ्या. म्हणून अशा लेकरावर संस्कार टाकणं हे महत्वाचं आहे. म्हणून प्रथम दोस्ती भवली गोडी लावली, फुकाची भली फुकाची भली, मौजती वाटी तया पिण्यास, अशाने व्यसन धडती लोकात, मित्र व होती गळ्याचा
हार दी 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 मित्र होते तयास हार दी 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 मित्र होती हार दी दी.
आणि मग फुकटती पाजणारे भेटतात, त्यांना माहिती आहे याला सोबती करायचंय. गुटखा असो, दारू असो, हे काही नाही होत, नाहीतर तुझ्या अंगावर गिलास सांडील, त्याला म्हणा आंघोळ घाल, जमणार नाही. दोस्ताना दोस्तानाच्या ठिकाणी तुला काय करायचं कर, सुटली तू, सुटला तुझा दोस्ताना, पण ती नाही होतो. मुलं घोळक्या घोळक्याने व्यसनात वडल्या जाऊ लागले. थोडा दारूचं आज रेव पार्ट्या चालतात, सगळं जग पाहतंय. काय प्रकार आहे ते, कुठली संस्कृती आहे, कुठलं शिक्षण आहे. म्हणून या ठिकाणी मग असं नकळत व्यसन फुकटचं लागून जातं. मग झाला व्यसनाधीन सर्व मित्र जमती चौकून. हा, मग झाला व्यसनाधीन सर्व मित्र जमती चौकून, ठाई ठाई पदव्या देऊन याला चढे गर्व गुमान, मूळ कर्तव्याला विसरून खाणे नशामध्ये मग्न. नोकराला मिळाली संधी, तो पितो मालका आधी. अशी झाली बघा सुरुवात, तण वाढू लागी शेतात, तणवा अशी झाली बघा सुरुवात, तण वाढू लागी शेतात, मग हुकला कामाचा झोक, सांगा कसं पिकेल शेत. होती माणुसकीची पत, सरळ चालल्या, होती माणुसकीची पत, मदत करी मित्र गणगोत. आता जोपर्यंत माणसाचा क्रेडिट आहे, क्रेडिटवर अनेक कामं होतात हो. होती माणुसकीची पत, मदत करी मित्र गणगोत, पण नित झाली याची रडमड, मग कोण कशाला रड, कशाला रड जी आज.
कशाला रड कशाला रड.
मग झाला कर्ज बाजारी, मग झाला कर्ज बाजारी, फिरून दारुदारी, जमीन विक्री घर विक्री. कारण कर्जावाली येऊन बसती दारात,
कर्जवाले येऊन बसती दारात.
कर्जावाली येऊन बसती दारात. मित्र मग कोठे अशा समयास, सांगा मग केला कुणी हा घात.
दी सांग मग कोणी केला घात दी, सांग मग कोणी केला घात दी.
गैवरून बोलती बाई आपल्या पतीला, कसा बाई नशिबी भोग माझ्या ग आला. सुधी नाही साडी नेसाया चोळी अंगाला, नाही बघा शिक्षण मुलाला लेकरा बाळाला. काय म्हणते ती माऊली, माझ्या आई बापाने मला एका जमीनदाराला दिलं. अरे माझ्या हाताखाली भांड्याला बाई होती, धुण्याला बाई होती, आणि आज मला लोकांच्या मजुरीला जावं लागत आहे. लेकरा बाळांना मी शिकवू शकत नाही. धनी आता तरी ऐका हो, मी रोज लोकांच्या कामाला जाईल, तुम्हालाही खाऊ घालेल, लेकरा बाळांनाही शिक्षण देईल, पुन्हा पुन्हा मी हे दिवस पाहण्याचे स्वप्न पाहते, पण आता तरी दारू सोडा हो. खरंच दारू सुटती दादा? अनेक लोक त्यातच गेले, नाही सुटली. गैवरून बोलती बाई आपल्या पतीला, कसा बाई नशिबी भोग माझ्या ग आला. सुधी साई साडी नेसाया चोळी अंगाला. आणि मग असे प्रसंग यामध्ये सत्य घटना सांगत असतो, इथं विषय नाही, आम्ही डोळ्यांनी पाहिलेले आहे. सर्व्हिस घरी पन्नास एकर जमीन, अशा माणसाचे हाल आम्ही पाहिलेले आहे. आणि मग त्याच्या बायकोची कथा सांगतो. हे जेव्हा तिला घडत होतं, दारू माग दारू विकणारा घरी आला, स्वयंपाक करत होती चुलीजवळ. अरे ओ साहेब, आहे का घरात? बाई धावत आली, नाही होती कुठतरी. आज त्याला जोड्याने मारतो, दोन महिन्यापासून तोंड लपवतो, आमचे पैसे थकवले. दादा, माझ्या लेकरासमोर त्याला मारू नका हो, मी रोज दोन दोन रुपये पाठीमागं टाकीन, तुमचे पैसे फेडून देईल. आणि नवरा कोपऱ्यातून ऐकत होता, कोपऱ्यात लपलेला होता. मारू नका हो माझ्या पतीला. बघा, अरे खऱ्या लक्ष्मीची किंमत आपण केली नाही. जिनं सगळं सहन करत आली जीवनभर, तरी अजून तिची आस्था आहे. माझ्या लेकरांना शिकवी. नवरा कोपऱ्यात लपलेला आणि तो विकणारा काय म्हणतो, तुला जर तुझ्या नवऱ्याची काळजी असेल चल माझ्या सोबत, दे माझे पैसे फेडून. सत्य परिस्थिती आहे. काय वाटत असेल त्या माऊलीला? हे घडलं आणि मग त्या बाईनं त्या ठिकाणी मनात ही विचार केला, आज माझ्या आबरूला सुद्धा हात घालायला बसला माझा धनी. एक परका पुरुष येऊन मला असं बोलून जातो, हा कोपऱ्यात लपून बसतो. त्या बाईने विचार केला, नेमकंच थायमीट निघलं होतं त्या काळात, हे सरक्या वगैरे. ही सत्य परिस्थिती आहे, भाकड कथा नाही, देशमुख समाजातली कथा आहे, आमच्या गावाला लागून आहे. साखर कारखाना बंद पडला तोपर्यंत भाऊ माग पन्नास लोक होते, साहेब तिकडं इकडं जमीन तीस एकर पाण्याची, व्यसनानं सगळं गेलं, कारखाना बंद पडला, जमीन गेली आणि घराचे सागवानाच्या खिडक्या विकायला सुरुवात झाली, घर विकायला सुरुवात झाली. आधी घरातील सगळे भांडे कुंडे विकले आणि मग तेव्हा ही वेळ आली. म्हणून ती बाई काय म्हणते, गैवरून बोलती बाई आपल्या पतीला, कसा कसा बाई नशिबी भोग माझ्या घर आला, तुझी नाही साडी नेसाया चोळी अंगाला, जगण्यापरी या या जगण्यापरी मरण बरे विचार केला जी हाजी, विचार केला जी हाजी.
केला जी आजी विचार केला जी आजी, विचार केला डेहारे निरदी.
त्या बाईला कुणीतरी रोजानी सांगितलं, बाई थाईमीठ टाकायला चल पळाटीला. गेली बाई, दिवसभर विचार करत होती. एक मुलगा एक मुलगी, एक चौथ्या वर्गात आणि एक पहिल्या वर्गात अशी ती मुलं होती. बाई थाईमीठ टाकायला गेली, तिकून थाईमीठ बांधून आणलं कुडीमध्ये. आणि रात्री त्या मुलांना भात रांधला, गोड भात करून खाऊ लागला. आणि हा याला कोणी नेत होता, हे चपटी दिली एक, माझ्या खळ्यावर राखण कर. हा नव्हता घरी. त्या बाईने त्या लेकरांना भात खाऊ घातला, त्यांना झोपवलं, पण डोळ्यातील धारा मात्र झाकत नव्हत्या. आई, बाबांनी मारलं का गे तुला? मुलगी, आई चल न ग मामाच्या घरी, बाबा खूप मारतात तुला, आमच्या कपडे फाटले माय, आई चल न ग मामाच्या घरी. आई काय म्हणते, बाळांनो, अरे माझ्या आई बापाने एवढी मदत केली, फार मोठं घर घराणं पाहून दिलं, एकुलचा एक, त्याला भाऊ नाही, इस्टेट फार, कारखान्याची नोकरी, असं पाहून दिलं. आणि बरेच वेळा त्यांनी सावरलं रे, पण या परिस्थितीला अरे आहे त्याच्याकडे दहा लोक जातात आणि जिथे मात्र गुळ संपला तर तिथं माशी बसत नाही, अशी मानवाची परिस्थिती आहे रे. जाऊ आपण मामाकडे बाळांनो, जाऊ आपण. आणि त्या मुलांना त्या ठिकाणी झोपू घातलं. आणि त्या बाईने थायबीट खाऊन टाकलं. सकाळ झाली, मुलं शाळेत जाण्यासाठी आईला उठू लागले. आईच्या तोंडातून फेस आलेला, शरीर थंड पडलेलं. तेवढ्यात मुलं बाहेर रडू लागले, लोक जमले. त्या बाईला पाहिलं तर ती गेलेली होती. हा कुठेतरी होता रात्रभर, पळत धावत आला आणि त्या ठिकाणी गर्दीतून वाट काढत जाऊन पाहतो तर बायको पडलेली. तिच्या प्रेतावर पडून काय म्हणतोय मग हा?
हा, असं काही घ्या बा, बरं वाटतं.
तिच्या प्रेतावर त्या ठिकाणी.
गेला, माफ कर मला, माफ कर मला, माझी चूक झाली, मी तुझं ऐकलं नाही. हरामखोरा, तुला माफ करायला पाहिजे. त्या माऊलीने तुला अनेक वेळा समजावायचा प्रयत्न केला. अरे आता तुला माफी नाही, तर कुत्र्यासारखा तर पडून मरणार आहे, पण ते लेकरं उन्हात पडले रे. शाहीर काय म्हणतो? दारूपायी घरातील धन सर्व जमीन आणि इमान जायस विकून मोकळा झाला, मुका वाढेना कुणी त्याला, ऐका फुकाचा घोट भावला.
दी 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 असा फुकाचा घोट वावला दी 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 र दी.
आणि म्हणून माझ्या बंधूंनो, सावध असा. फुकाचा गुटखा, फुकाची दारू, गैरवर्तन करणारे मित्र, त्याला सुधरवायचे प्रयत्न करा, पण त्याच्यामुळे आपण बिघडून जाऊ नका. तर हे जीवन इथे स्वर्ग तयार करता येतो. म्हणून आणि आपल्याला समाधानाने जगता येतं. म्हणून माझ्या मायबापांनो, या ठिकाणी व्यसन शक्यतोवर आपण आपल्या मुलावर चांगले संस्कार टाका, स्वतः टाळा. व्यसनाधीन बापाने मुलांना घेऊन मिरू नका, कारण व्यसनाचा संबंध मेंदूशी आहे. व्यसन म्हणजे काय? आणि तो वाद जर मेंदूपर्यंत मुलाच्या हातापासून जात असला तर पुढे काय होणार? म्हणून ऐकावे जालना जिल्ह्यात, ऐकावे जालना जिल्ह्यात, तालुका जाफराबाद, कोनड गावात, कोनड गावात, कोनड गावात शाहीर हा वास्तव्याशी राहणार, देशभक्तीचा हमेशा त्यात शाहीर नाना पोवाडा गाणार.
दी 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 शाहीर नाना पवार गाणार दी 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 र दी दी दी.
वा शाहीर वा, खूप सुंदर.